नमस्कार. मुंबई, महाराष्ट्र आणि भारतातील काही प्रमुख वीस घडामोडी पाहूया जलद गतीने. त्या अगोदर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात कमेंट करून नक्कीच सांगा. अभिनेत्री शेफाली जरीवाला यांचं निधन. प्रसिद्ध अभिनेत्री शेफाली जरीवाला यांचे वयाच्या बेचाळीसव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांच्या निधनाने मनोरंजन विश्वात शोककळा पसरली आहे. शेफाली जरीवाला यांनी अनेक गाजलेल्या म्युझिक व्हिडिओमध्ये काम केले होते आणि त्या त्यांच्या अभिनयासाठी आणि नृत्यासाठी ओळखल्या जात होत्या. त्यांच्या अचानक जाण्याने चाहते आणि सहकलाकारांना धक्का बसला आहे. साकिब नाचक याचा मृत्यू. महाराष्ट्रातील I S model प्रकरणातील प्रमुख आरोपी साकिब नाचक याचा मृत्यू झाला आहे. तो एका गंभीर गुन्हेगार प्रकरणातील सामील होता आणि त्याच्या मृत्यूमुळे या प्रकरणाच्या तपासावर काय परिणाम होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. त्याच्या मृत्यूचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. अकरावी प्रवेशासाठी पहिली गुणवत्ता यादी जाहीर. अकरावी प्रवेशासाठी पहिली गुणवत्ता यादी मेरिट लिस्ट जाहीर करण्यात आली आहे. यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या पसंतीच्या महाविद्यालयात प्रवेश मिळवण्यासाठी संधी मिळणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या यादीत प्रवेश मिळाला आहे त्यांना पुढील प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. त्यांना प्रवेश मिळाला नाही त्यांना पुढील याद्यांच्या प्रतीक्षा कराव्या लागतील. गडचिरोलीत पंधरा जवानांच्या मृत्यूमध्ये सामील असलेल्या माओवाद्यांना अटक. गडचिरोली येथे पंधरा जवानांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या घटनेतील एका माओवाद्याला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई सुरक्षा दलांसाठी एक मोठे यश मानले जात आहे. या अटकेमुळे नक्षलवादी कारवायांना आळा घालण्यास मदत होईल आणि या प्रकरणातील इतर आरोपींनाही पकडण्यासाठी यश मिळेल अशी अपेक्षा आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये अतिक्रमण हटाव मोहीम. छत्रपती संभाजीनगरमध्ये शहरात मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली आहे. या मोहिमेमुळे सार्वजनिक जागा मोकळ्या झाल्या असून वाहतुकीची कोंडी कमी होण्यास मदत झाली आहे. प्रशासनाने ही मोहीम कठोरपणे राबवली असून त्यामुळे शहराच्या सौंदर्यात भर पडली आहे. पंतप्रधान मोदींनी भारताच्या स्वतःच्या अंतराळ स्थानकाला निर्मितीबाबत घोषणा केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताच्या स्वतःच्या अंतराळ स्थानकाच्या निर्मितीबाबत घोषणा केली आहे. ही भारताच्या अंतराळात कार्यक्रमातील एक महत्त्वाची आणि ऐतिहासिक घोषणा आहे. यामुळे भारत अंतराळ संशोधनात आणखीन एक मैलाचा दगड गाठेल आणि जागतिक स्तरावर आपली ताकद वाढवेल. क्रिकेट सामन्यात इंग्लंडविरुद्ध भारताची दमदार फलंदाजी. क्रिकेट सामन्यात इंग्लंडविरुद्ध भारताने दमदार फलंदाजी केली आहे. या सामन्यात स्मृती मानधनाने शानदार शतक झळकावले, ज्यामुळे संघाला मजबूत स्थिती मिळाली. तिच्या शतकी खेळीमुळे भारतीय संघाने मोठ्या धावसंख्या उभारली आहे. विजयाकडे वाटचाल सुरू आहे.
व्ही I P दर्शन. आमदार संतोष बांगर यांच्या पंढरपूर येथील व्ही I P pass दर्शनाच्या विनंतीमुळे जनतेमध्ये संताप निर्माण झाला आहे. यामुळे सामान्य नागरिक आणि व्ही I P यांच्यातील भेदभाव मुद्दा पुन्हा एकदा समोर आला आहे. अशा घटनांमुळे सामाजिक समानता आणि नियमांचे पालन करण्याबाबत प्रश्नचिन्ह उभा होतो. आजचे सोन्या चांदीचे दर. आज अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सोने आणि चांदीच्या दरांमध्ये घसरण दिसून येत आहे. यामुळे ग्राहकांना दिलासा मिळाला आहे. चोवीस कॅरेट सोने दहा ग्राम सत्त्याण्णव हजार पाचशे ते अठ्ठ्याण्णव हजार दहा रुपयापर्यंत, काही दिवसांपूर्वीच्या एक लाख एक हजारच्या विक्रमापेक्षा कमीच घट झाल्याचं पाहायला भेटतं. बावीस कॅरेट सोनं दहा ग्राम एकोणनव्वद हजार तीनशे ते एकोणनव्वद हजार आठशे चाळीसपर्यंत. गेल्या दहा दिवसात सोन्याच्या दरात सुमारे पस्तीसशे रुपयांची मोठी घट झाली आहे. आज एकट्या अठ्ठावीस जून रोजी पाचशे पन्नासची घट नोंदवल्या गेली आहे. चांदी. एक किलो चांदीचा दर एक लाख पाच हजार आठशे पन्नास ते एक लाख सात हजार आठशेपर्यंत पोहोचला आहे. आज चांदीच्या दरात शंभर रुपयांनी घट झाली, तरी देखील लाखाच्या वर चांदी गेलीच आहे. महाराष्ट्रामध्ये मान्सून चांगला सक्रिय झाला आहे. आज अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी राज्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाला. विशेषतः नाशिक जिल्ह्यात हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केला आहे. नाशिकमध्ये काल दिवसभरात पंचवीस मिमी पावसाची नोंद झाली असून संध्याकाळच्या सुमारास जोरदार पाऊस झाला. आज काही वेळा विश्रांतीनंतर पुन्हा पावसाने हजेरी लावली. पुढील दोन दिवसात पावसाचा जोर आणखीन वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असला तरी काही ठिकाणी जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता आहे. विदर्भात अद्यापही मान्सूनची प्रतीक्षा असून तेथे तापमान चाळीस ते त्रेचाळीस सेल्सिअसपर्यंत पोहोचले आहे. राज्यात अनेक जिल्ह्यात पूरसदृश्य परिस्थिती. भारतीय हवामान विभागाने I am डीने दिलेल्या सुधारित अंदाजानुसार दोन हजार पंचवीसचा मान्सून राज्यात दमदार ठरणार आहे. महाराष्ट्रात सरासरी एकशे सहा टक्क्याहून अधिक पावसाची शक्यता वर्तवली आहे. विशेषतः मराठवाडा एकशे बारा, मध्य महाराष्ट्र एकशे दहा आणि विदर्भ एकशे नऊ टक्के या भागामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस अपेक्षित आहे. कोकण आणि गोव्यामध्ये सतरा टक्के पावसाचा अंदाज आहे. सध्या वाशिम, अकोला, परभणी, सोलापूर आणि कोल्हापूर यांसारख्या अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसामुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी नद्या दुथडी भरून वाहत आहेत आणि काही शेतात पाणी साचल्याने पिकांचे नुकसान झाले आहे. पुढील चोवीस तासात काही जिल्ह्यांमध्ये धोक्याचे असून रेड अलर्ट जारी केला आहे. तंत्रज्ञान आणि अवकाश संशोधन. पंतप्रधान मोदींनी भारताच्या स्वतःच्या अंतराळ स्थानकाची निर्मितीची घोषणा केली, जी भारताच्या तंत्रज्ञान आणि अवकाश संशोधना क्षेत्रातील प्रगती दर्शवते. हा प्रकल्प भारताला जागतिक अवकाश शक्तींमध्ये एक महत्त्वाचं स्थान देईल आणि भविष्यात अंतराळ मोहिमेसाठी नवीन संधी निर्माण करेल. तर ह्या होत्या आजच्या महाराष्ट्रातील सविस्तर बातम्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. रोज ताज्या बातम्या आणि सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील बातमी सत्रामध्ये.